सोलापूर विभागामध्ये धावणाऱ्या विशेष रेल्वे गाड्यांच्या कालावधीत वाढ करण्याचा निर्णय मध्य रेल्वे प्रशासनाने घेतला आहे.
प्रवाशांची अतिरिक्त गर्दी कमी करण्यासाठी रेल्वे प्रशासनानं काही विशेष गाड्यांचा कालावधी वाढवला आहे. गाडी क्रमांक शून्य चौदा पस्तीस सोलापूर लोकमान्य टिळक टर्मिनस एक्सप्रेस ही सव्वीस मार्चपर्यंत होती, ती पुढे दोन एप्रिल ते पंचवीस जूनपर्यंत वाढवण्यात आली आहे. तर गाडी क्रमांक शून्य चौदा छत्तीस लोकमान्य टिळक टर्मिनस एक्सप्रेस सोलापूर ही गाडी सत्तावीस मार्चपर्यंत होती, ती पुढे तीन एप्रिल आणि सव्वीस जूनपर्यंत धावणार आहे. शून्य चौदा सदोतीस शून्य चौदा अडोतीस सोलापूर तिरुपती सोलापूर ही गाडी अठ्ठावीस मार्चपर्यंत होती, ती आता पुढे चार एप्रिल तसंच सत्तावीस जूनपर्यंत धावणार आहे. गाडी क्रमांक शून्य चौदा अडोतीस तिरुपती सोलापूर ही गाडी एकोणतीस मार्चपर्यंत होती, ती आता पाच एप्रिल ते अठ्ठावीस जून या कालावधीपर्यंत धावणार आहे. त्याचप्रमाणे गाडी क्रमांक शून्य चौदा एकसष्ट सोलापूर दौंड ही गाडी एकतीस मार्चपर्यंत होती, ती आता पुढे एक एप्रिल ते तीस जूनपर्यंत धावणार आहे. तर गाडी क्रमांक शून्य चौदा बासष्ट दौंड सोलापूर ही गाडी एकतीस मार्चपर्यंत होती, ती आता पुढे एक एप्रिल तसंच तीस जूनपर्यंत धावणार आहे. याचबरोबर सोलापूर कलबुर्गी ही विशेष गाडी एकतीस मार्चपर्यंत होती, ती आता पुढे एक एप्रिल ते तीस जूनपर्यंत धावणार आहे. तर गाडी क्रमांक शून्य चौदा चौसष्ट कलबुर्गी सोलापूर ही गाडी एकतीस मार्चपर्यंत होती, ती आता पुढे एक एप्रिल ते तीस जूनपर्यंत धावणार आहे.